ही घटना आहे छत्रपती संभाजी नगरमधली. काही वर्षांपूर्वीच सुनीताचे लग्न झाले आणि तिच्या सुखी संसाराला सुरुवात झाली होती. तिला दोन जुळे मुलंही झाली. गावापासूनच काही अंतरावर तिची शेतजमीन होती. त्यामुळे जसा वेळ मिळेल तसं ती शेतावर फेरफटका मारत असे. कधी कधी सासू आणि जावेसोबत तर कधी कधी दुपारी एकटीच ती शेतामध्ये काम करायला जात असे. घरात आणि बाहेर देखील कुठल्याही प्रकारची भीती तिला वाटत नव्हती. नित्य नियमाने शेतात जाण्याची सवय असल्यामुळे वाईट कुठल्याही प्रकारचा विचार तिच्या मनात येत नसे. शेतात नेहमीच कधी सासू तर कधी नवरा काम करत असायचे आणि सुनीता देखील आता त्यांना कामात मदत करत असे. छत्तीस वर्षीय सुनीता दिसायला देखणी होती. त्यामुळे शेतात जाताना तिचं सौंदर्य पाहून बारावी नापास असणारा त्यांच्याच गावातील त्यांच्याच भावबंदामधील अभिषेक नावाचा एक तरुण हा तिच्यावर लक्ष ठेवू लागला होता. तो तर कधी कधी कसलाही बहाणा करून तिच्या घरीही जात असे, पण लहानच मुलगा आहे असं समजून सुनीता त्याच्याकडे लक्ष देत नसे. पण अभिषेकचे मात्र सुनीताच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष राहायला लागले होते. सुनीता कधी शेतात जाते, कधी घरी येते याची सगळीच माहिती आता अभिषेककडे राहायला लागली. तो तर कधी कधी तिच्या फोनवर फोनही करायचा, पण सुनीताच्या मात्र कोणतीच गोष्ट मनी ध्यानी नव्हती, न कसला संशय तिच्या मनात होता. परंतु इकडे अभिषेकच्या डोक्यात मात्र दुसराच प्लॅन शिजत होता. सुनीता जेव्हा कधी शेतात एकटी दिसेल तेव्हा तिला आता सोडायची नाही, तिच्यासोबत अनैतिक संबंध जोडायचे असे विचार तो मनात करायचा. अभिषेकच्या मनात ज्या काही हालचाली सुरू होत्या याची थोडीशीही कल्पना सुनीताला नव्हती. शनिवारच्या दिवशी शेतातील काही कामे उरकून आल्यावर दुसऱ्याच दिवशी सासूबाई शेतात लवकरच गेली आणि दुपारनंतर घरातील सगळे कामे आवरून सुनीता सुद्धा आपल्या शेताकडे निघाली. सुनीता घरातून निघाल्यानंतर अभिषेकने अंदाज घेतला. शेतातून एकटीच जात असताना त्याने तिच्याकडे पाहिले आणि काहीच वेळात तो तिचा पाठलाग करू लागला. आज सुनीता एकटीच आहे, त्यामुळे काहीही झाले तरीही तिला सोडायचे नाही असा विचार करून अभिषेक तिच्या मागे निघाला होता. परंतु जर काही झालं किंवा तिने जर आपल्याला काही प्रतिकार केला तर त्यानं सोबत एक धारदार चाकू सुद्धा घेतला होता. काहीच वेळात सुनीता ही आपल्या शेतात पोहोचली. तिने सासूबाईला आवाज दिला, पण सासू शेताच्या दुसऱ्या टोकाला काम करत होती आणि सुनीता शेताच्या या टोकाला काम करत होती. त्यामुळे दोघींचाही आवाज एकमेकींना जाणं शक्य नव्हतं. काहीच वेळात सुनीताने शेतात काम करायला सुरुवात केली. तोच तिच्या जवळचा मोबाईल वाजला आणि सुनीताने फोन उचलला. अभिषेकचा आवाज ऐकून तिनं त्याला विचारलं की काय काम आहे, वारंवार मला फोन का करत असतो? कारण सुनीताच्या मनात अजूनही त्याच्याबद्दल काहीच नव्हतं आणि हा मुलगा आपल्याला त्रास देतो, वारंवार फोन करतो आहे, कधी घरी येतो तर कधी रस्त्यात दिसतो, याची कुठल्याही प्रकारची कल्पना तिने आपल्या नवऱ्याला दिली नव्हती. आपल्या नवऱ्याला जर असे काही सांगितले तर तो चिडेल, काहीही होईल, म्हणून तिने ही गोष्ट तिच्यापुरतीच मर्यादित ठेवली होती. अभिषेक हा एकोणावीस वर्षीय तरुण होता. त्याने जेव्हा सुनीताला फोन केला तेव्हा दुसरा कुठलाही विचार करून न बोलता त्यानं थेट सुनीताकडे शरीर सुखाची मागणी केली. तो डायरेक्ट सुनीताला म्हणाला, मला तू खूप आवडते, एकतर तू माझ्यासोबत झोप, मला शरीर सुख दे. अभिषेकचं असं बोलणं ऐकून सुनीता घाबरली, परंतु तो अतिशय अश्लील भाषेत तिच्यासोबत बोलायला लागला. त्यामुळे चिडूनच सुनीताने त्याला खूप जास्त ऐकवणूक केली. मुलासमान असणारा तू माझ्यासोबत असे बोलायला लाज वाटली नाही का, ती त्याला म्हणाली. पण अभिषेकनं लाज आधीच सोडली होती. त्यानं परत तिच्याकडे तीच मागणी केली, पण सुनीताने हे करण्यास नकार दिला. तेव्हा तो परत तिला म्हणाला, एकतर तू माझ्यासोबत झोप, नाही तर तुझ्या जावेसोबत माझी सेटिंग लावून दे, तिच्यासोबत माझे शारीरिक संबंध जुळवून दे. त्याचे असे विचित्र बोलणे ऐकताच सुनीता परत घाबरली. त्याला बरंच काही रागात बोलली आणि रागातच मला परत फोन करू नकोस म्हणून फोन कट केला. त्यानंतर संध्याकाळी सुनीता शेतातलं काम संपवून शेतातील छोट्याशा पायवाटेनं एकटीच घराकडे निघाली होती. त्यावेळी अचानकच पाठीमागून अभिषेक आला आणि रागातच त्यानं तिच्यावर हल्ला केला. सुरुवातीला त्यानं सुनीताची वेणी खेचली आणि डोकं जमिनीवर खाली दगडावर आपटलं. तोपर्यंत सुनीताला आपल्याबरोबर असं नेमकं काय घडत आहे आणि हे कोण करत आहे हेही लक्षात आलं नाही. त्यातच तिला काही कळायच्या आतच त्यानं सोबत आणलेल्या कटरनं सुनीताच्या चेहऱ्यावर वार केला. आता मात्र सुनीता ओरडू लागली. तिला असह्य वेदना होऊ लागल्या, तरीही जीवाच्या आकंतानं ती ओरडत होती. सुनीताने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी खूपच धडपड केली, आरडाओरडा केला, मात्र या निर्दयी अभिषेकनं थेट तिच्या गळ्यावरच वार केला. अनैतिक संबंधांना नकार दिल्याचा राग त्याच्या मनात होता. जावेशी संबंध जुळवायलाही तिनं नकार दिला होता, म्हणूनच हा नराधम तिला मारत होता. सुनीता जीवाच्या आकंताने ओरडत असताना तिला संपवण्याच्या उद्देशानं या राक्षसाने तिच्या प्रत्येक अवयवावर सपासप वार केले होते. यातीलच एक वार तर थेट तिच्या मानेपासून पाठीवर आणि पाठीपासून मांडीपर्यंत त्यानं केला. सुनीतासोबत हे सगळं घडत असताना तिने आपले स्वतःचे मरण अगदी जवळून पाहिलं आणि तिला अशाच अर्धमेल्या अवस्थेत सोडून हा नराधम अभिषेक तिथून पळून गेला. काही वेळानंतर सुनीताची सासू शेतातील कामं आटपून त्याच मार्गाने घरी जायला निघाली. तोच तिने रस्त्यात रक्तबंबाळ अवस्थेत पडलेल्या आपल्या सुनेला पाहिलं. सासू जोरजोरात ओरडू लागली. तेव्हा आजूबाजूला शेतात काम करणारे तिथे जमा झाले आणि घाईतच सुनीताला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात दाखल केल्यानंतर सुनीतावर शस्त्रक्रिया करून वार झालेल्या ठिकाणी टाके घालण्यात आले. पूर्ण शरीरावर गोदडीसारखे टाके शिवण्यात आले. पाच दहा नाही तर तब्बल दोनशे ऐंशी टाके तिच्या पूर्ण शरीरावर घातले गेले. सुनीता सध्या मरण यातना भोगत असून तिला होणाऱ्या वेदना या असह्य आहेत. ह्या यातना मरणापेक्षाही भयंकर असून तिच्याबरोबर घडलेल्या प्रसंग सांगताना सुनीता म्हणते, माझ्यावर त्या अभिषेकनं इतके वार केलेत की डॉक्टरला माझं अंग गोदडी शिवावी तसं शिवावं लागलं.
मित्रांनो, हे वार शिवण्यासाठी नुसता दोराच बावीस हजार रुपयांचा लागला आहे. एकही अवयव असा नाहीये की जिथं त्यानं सुनीताला जखम दिली नाही. या जखमांमुळे सगळ्या अंगातच तिच्या आग आहे. सुनीता म्हणते, मला रडता देखील येत नाही. रडले डोळ्यातून पाणी खाली आले की जखमेवर अजून जास्त आग होते. मी तरी काय करू आणि आता असं जगू तरी कशी? परंतु हॉस्पिटलमध्ये तिच्यावर उपचार सुरूच आहे. त्यानं सुनीताला एकटं पाहून तिला अडवत कटरनं तब्बल पंधराहून अधिक वार केले. तिच्या शरीरावर असंख्य जखमा त्यानं केल्या. इतक्यावरच तो थांबला नाही तर पहिले कमरेच्या खाली आणि नंतर चेहरा विद्रूप करण्याच्या उद्देशानं चेहऱ्यावर दगड देखील मारला. सुनीताला दोन जुळे मुले असून घरची परिस्थिती बेताची असल्यानं तिच्या दोन भावांनी बहिणीच्या उपचारासाठी त्यांचं घर देखील गहाण ठेवलं आहे. परंतु एकोणीस वर्षाचा अभिषेक यांना इतका मोठा गुन्हा केल्यानंतरही त्याला कसलाही पश्चाताप नाही. सुनीतावर जीवघेण्या हल्ल्यानंतर आरोपी अभिषेक नवपुते हा गावात अगदी ताट मानेनं जसे काहीच न झाल्यासारखं फिरत होता. पण सुनीताने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी त्याला अटक केली. अटकेनंतरही अभिषेकच्या चेहऱ्यावर कसलंच दुःख, पश्चाताप किंवा चूक केल्याची भावना दिसत नव्हती. त्यामुळे अशा आरोपी अभिषेक नवपुते सारख्या राक्षसांना केवळ तुरुंगात टाकणं पुरेसं आहे का? अशा नराधमांना फाशीची शिक्षा का नको? चिकलठाणा पोलीस स्टेशन हद्दीतील घार दोन शिवार इथं रविवारी हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणात आणखी तपास करत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक विनय कुमार राठोड यांनी दिली. तरीही या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? या नराधमाला फक्त फाशीची शिक्षा पुरेशी आहे का? मला खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे खाली द्यायचं अजिबात विसरू नका. बाकी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.